मित्र हो, सातव्या वर्षी आपण परिवर्तन युवा वक्ता निवडण्यासाठी इथे परत एकदा जमलेलो आहोत. तर अर्थात कोण असेल तो किंवा कोण असतील ते हे माझ्या भाषणानंतर, म्हणजे मलाही माहीत नाही, भाषणानंतर कळेल माझ्या, तेव्हा त्यांचं ॲडव्हान्समध्ये अभिनंदन करून टाकतो पहिल्यांदा. आणि अर्थात संयोजकांना, म्हणजे सगळ्याच पांडुरंगपासून स्वामीराजपर्यंत त्यांच्या मागे उभे असलेले आमचे मित्र सचिन परब, अशा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की महाराष्ट्रातली ही एक महत्त्वाची परंपरा ती पुढं न्यायचं काम आपण करत आहात, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. खरं तर आता आपण स्पर्धा असं म्हणतोय, वक्तृत्व स्पर्धा असं म्हणतोय आणि त्याला आपण एक संस्थात्मक रूप दिलेलं आहे. तर पूर्वीच्या काळात काही वक्ते नव्हते किंवा वक्तृत्व नव्हतं अशातला अजिबात भाग नाही. कदाचित मी थोडं सांगेनही त्याबद्दल, वेळ मला वाटला आता आणखीन या बोलायला हरकत नाही तर, कारण तुम्ही आज सकाळपासून फक्त ऐकायचंच काम करतात तुमच्यापैकी बरेच जण, आणि त्यामुळं आपण त्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलूयात की जसं त्यांनी मगाशी प्रबोधनकार ठाकरे यांच्या पुस्तकाबद्दल सांगितलं आणि खरी गोष्ट आहे ती. आपल्या मराठीमध्ये कोण कोण वक्ते कसे कसे होते, त्यांची काय स्टाईल होती वगैरे वगैरे, खरं तर याची एक नोंद करायला पाहिजे, म्हणजे तो एक वेगळा प्रकल्प होऊ शकतो. म्हणजे त्यावेळची वर्तमानपत्र पाहिली आपण समजा, तर त्याच्यात तुम्हाला लक्षात येईल की विष्णुबुवा ब्रह्मचारी हे त्या मिशनरी लोकांना उत्तर देण्यासाठी मुंबईतल्या समुद्रकिनाऱ्यावरती जायचे आणि तिथे लोक गोळा करायचे, आपोआप त्यांच्याभोवती लोक यायचे आणि ते त्यांचा धर्मप्रचार कसा चुकीचा आहे हे सांगण्याचा प्रयत्न करायचे. हा एक वक्तृत्वाचा वेगळाच नमुना तुम्हाला दिसेल. पण अनेक ठिकाणी म्हणजे अनेक क्षेत्रांमध्ये वक्तृत्व लागतं, ह्याच्याबद्दल काही वादाचं कारण नाही. आपण आपल्यापुरता विषय मर्यादित करू, आपण थोडं फार मागं नको जायला, थोडं मागे जाऊ आपण की आपल्याला कल्पना आहे न छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य, त्याच्यानंतर संभाजी महाराज गादीवरती आले आणि संभाजी महाराजांचा औरंगजेबाने अत्यंत क्रूरपणे छळ वगैरे करून त्यांची हत्या केली, हे जाणतो आपण. आणि त्यानंतर त्यांचे चिरंजीव, ते लहान होते तेव्हा, ज्यांना आपण साताऱ्याच्या शा शाहू महाराज म्हणतो, त्यांना झालं, त्यांच्या मातोश्रींना ते औरंगजेबाने आपल्या छावणीत नेलं आणि वगैरे वगैरे. औरंगजेब जेव्हा मेला तेव्हा त्यांच्या वारसदारांनी त्यांना दिल्लीला नेलं, तिकडं दिल्लीला आग्र्याला जिथे कुठं असेल तिथे. मग परत ताराबाईंनी राजाराम महाराज, मग ताराबाई वगैरे सगळा इतिहास मी काय सांगणार नाही, आपल्याला माहिती येतो. पण एक काळ असा आला की त्या शाहूराजांना औरंगजेबाच्या वारसदारांनी सोडलं आणि इथे येऊन त्यांनी आपलं राज्य क्लेम केलं की व मीच राजा आहे. आणि त्या सत्ता स्पर्धेत त्यांचा विजय झाला ताराबाई आणि शाहू यांच्या ह्याच्यामध्ये, आणि शाहू महाराज साताऱ्याच्या गादीचे प्रमुख झाले. आता प्रश्न असा असतो, असा होता म्हणजे तेव्हा की इथून पुढे मराठी राज्याची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे. तर दोन पक्ष झाले त्या दरबारामध्ये. काही लोकांचं म्हणणं असं होतं की आपण उत्तरेला गेलो पाहिजे आणि तिथे आपल्या राज्याचा विस्तार करायला पाहिजे. काही लोकांचं म्हणणं असं होतं की दक्षिणेत गेलं पाहिजे, म्हणजे उत्तर पक्ष आणि दक्षिण पक्ष असं म्हणूयात आपण. तर दोन प्रतिनिधी होते त्या मांडणी करणारे त्याचे. तर दक्षिण पक्षाची मांडणी ज्यांनी केली त्यांचं नावच प्रतिनिधी होतं, म्हणजे आडनाव श्रीपतराव प्रतिनिधी हे त्यांचं नाव होतं. आणि उत्तर पक्षाची मांडणी ज्यांनी केली ते म्हणजे थोरले बाजीराव पेशवे. मग त्या दोघांनी आपला पक्ष मांडलाच त्या दरबारामध्ये मानकर यांच्यासमोर जे कोणी असतील ते. आणि त्यामध्ये बाजीरावांनी काय म्हणतात त्याला बाजी मारली. म्हणजे आपल्याला थोरल्या बाजीरावाचा परिचय काय म्हणून आहे की तो मोठा सेनानी होता, एकही लढाई हरला नाही, इत्यादी इत्यादी वगैरे वगैरे माहिती आहे तुम्हाला. पण बाजीराव हा चांगला वक्ताही होता, लक्षात घ्या. म्हणून शाहू महाराजांना आणि अनेकांना पटलं की नाही, आपण उत्तरेकडे गेलं पाहिजे, दक्षिणेकडे नको. आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राचं राजकारण त्याच्यानंतर असं उत्तराभिमुख झालं, दक्षिणेकडे त्या मानाने दुर्लक्ष झालं असं नंतरच्या काळातल्या लोकांनी आक्षेप घेतले. म्हणजे राजाराम शास्त्री भागवत असतील किंवा शेजवलकर असतील, त्यांचा एक वेगळा पक्ष आहे की मग तिकडे उत्तरेत जाण्याच्यापेक्षा जर दक्षिणेत वगैरे, आपण त्याच्यात नाही पडायचं. मुद्दा माझा असा होता की तो जसा चांगला तलवार बहादर होता तसाच तो अतिशय चांगला वक्ता होता. म्हणून त्यांनी वक्तृत्वाच्या साहाय्याने वा दरबारात पटवून दिलं की आपण उत्तरेला धडक मारू. आणि तो त्याचं ते वाक्य हे आहे की काय की मूळ तोडलं म्हणजे फांद्या आपोआप पडतात, काही वेगळे तोडायची गरज नसते. आणि दिल्ली हे मूळ आहे त्या सगळ्या राज्याचं, भारताच्या, म्हणून तिथे आपण गेलं पाहिजे. हा बाजीरावाने मांडलेला मुद्दा. पण तोच बाजीराव बा म्हणजे वक्तृत्वाच्या जोरावरती सगळ्याच गोष्टी करतात असं नाही. ज्या वेळेला त्याचं त्या मस्तानीवरती प्रेम बसलं आणि मस्तानीला तो घेऊन इथे आला पुण्याला, त्यावेळेला त्याच्या घरातले अनेक लोक त्यांच्या विरोधात गेले. तर त्या विरोधकांना तो पटू नाही शकला की मस्तानी कशी चांगली आहे किंवा माझं लग्न त्याच्याशी होणं किती योग्य आहे. ते बिचारा त्याच्यामध्ये तो फेल गेला. म्हणजे वक्तृत्वाला सुद्धा मर्यादा असतात, सगळ्याच गोष्टी सगळ्यांना पटवून <laughs> सगळ्याच गोष्टी सगळ्यांना पटवून सांगता येत नाही.
हा त्याच्यातला एक मुद्दा आहे. पण हा बाजीरावसुद्धा अशा प्रकारचा वक्ता होता, एवढंच मला सांगायचं होतं. आणि निश्चितपणे त्याच्यानंतर आता खूप गोष्टी सांगता येण्यासारख्या आहेत, पण आपण थोडं एकदम पुढे जाऊ आणि ब्रिटिश काळामध्ये येऊ. ज्यावेळेला ब्रिटिशांचं राज्य आपल्याकडे आलं त्यावेळेला मी महाराष्ट्रापुरतं बोलतो आहे, खरं तर आणखीन थोडा एक व्यापक संदर्भ घेता येईल. तो जो दिल्लीचा बादशाह होता ज्याला ब्रिटिशांनी काय म्हणूयात त्याला खालसा केलं म्हणूयात आणि वगैरे वगैरे, तर त्याची बाजू वगैरे मांडण्यासाठी कुठल्या तरी न व्हायची राजा राममोहन राय हे ब्रिटिश पार्लमेंटमध्ये गेले होते आणि ब्रिटिश पार्लमेंटमध्ये त्यांनी युक्तिवाद केला की या बादशाचं पेन्शन वगैरे वाढवून दिलं पाहिजे. म्हणजे कुठे कुठे लागतात parliamentarian, House of Lords, House of Commons माहिती आहे तुम्हाला, तर तिथे गेले आणि तशाच प्रकारची गोष्ट इथे घडली. सातारचे छत्रपती प्रतापसिंह महाराज यांना ब्रिटिश सरकारने त्यांच्याविरुद्ध कारस्थान करून हे राजद्रोह करतात, बंड करणार आहेत असं सांगून त्यांचं राज्य खालसा केलं. त्यावेळेला त्यावेळेला त्यांच्या दरबारातला एक मानकरी जो मुख्य होता त्याचं नाव रंगो बापूजी गुप्ते. तर रंगो बापूजी हे इंग्लंडला गेले आणि इंग्लंडमध्ये त्यांनी अनेक सभा घेतल्या आणि त्या सभांमध्ये पटवून द्यायचा प्रयत्न केला ब्रिटिश लोकांना की आमच्या राजावरती अन्याय झालेला आहे. त्यांचं भाषण पार्लमेंटमध्ये सुद्धा झालं रंगो बापूजींचं. म्हणजे कल्पना करा की एक माणूस महा भारतातला तिथे जातो, इंग्रजी शिकतो तेवढ्यासाठी आणि इंग्रजीमधून भाषणं करतो तिकडे जाऊन ब्रिटिश पार्लमेंटमध्ये सुद्धा. हा तर हा वक्तृत्वाचा मुद्दा आहे. तर वक्तृत्व हा माणसाच्या जगण्यामागचा किती महत्त्वाचा भाग आहे हे मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि त्या रंगोबापूजींचं चरित्र प्रबोधनकार ठाकरे यांनी लिहिलं की ज्यांच्या पुस्तकाचा उल्लेख मगाशी सचिनजींनी केला. तर ते पुस्तक ज्यावेळेला इथं छाप छापायचं काम चालू होतं, ते तरुण होते एकदम. केशवराव ठाकरे अत्यंत तरुण होते, पंचवीशीमधले वगैरे असतील त्या काळामध्ये. आणि इथं म एक चित्रशाळा नावाची प्रेस आहे, आता ती राहिली नाही. त्या चित्रशाळा वासुकाका जोशींची ती प्रेस होती, तिथे त्यांनी ते छापलं. ज्या वेळेला ते छापत होते त्यांचं पुस्तक, त्याच वेळेला गीता रहस्याची दुसरी आवृत्ती छापायचं काम चाललं होतं लोकमान्य टिळकांच्या एकाच प्रेसमध्ये. आणि टिळकांना आपल्या पुस्तकाबद्दल खूप स्वारस्य होतं, म्हणजे आपण ते निर्दोष झालं पाहिजे वगैरे वगैरे वगैरे, म्हणून टिळक रोज पाहायला यायचे, स्वतः प्रूफ पाहिजे त्या पुस्तकाचं, मुद्रित शोधन करायचे वगैरे वगैरे. आणि त्याच वेळेला यांचंही पुस्तक तिथे छापलं छापलं जात होतं. तर एक दिवशी दोघंजणं असे एकत्र आले की कोण तुम्ही काय, आता टिळकांना सगळेच ओळखत होते, हा तरुण मनुष्य. तर टिळकांनी विचारलं की तुम्ही कोण, इथे कशासाठी कसे काय आल्यात? तर ते म्हणले माझं पुस्तक आहे, हे मी छापतो. तर टिळकांना आनंद वाटला की एक तरुण माणूस आणि अशा विषयावरती पुस्तक लिहितोय, ते मराठीमध्ये अजिबात नव्हतं. म्हणजे यापूर्वी मराठीमध्ये चिपळूणकरांनी त्यांच्या निबंधमालेत वक्तृत्व नावाचा एक फार चांगला लेख लिहिलेला आहे.
तो सगळ्यांनी वाचावा, जरूर वाचावा. म्हणजे टि चिपळूणकरांनी पुऱ्यांना शिव्या दिल्या म्हणून चिपळूणकर पूर्ण बाद नाही करायची. हे असं आपल्याकडं एक असतं ना एक सूत्र की त्याला एकदम टाकून द्यायचं कुठेतरी, असं करू नका. सगळेजण त्यावेळेला काय काय म्हणत होते, त्यांची काय बाजू होती समजून घेतलं पाहिजे आपण. तर तो उत्तम अशा प्रकारचा तो निबंध आहे वक्तृत्व. तर पुढे मग यांनी अख्खं पुस्तक लिहिलं, टिळकांना आनंद झाला, टिळकांनी मग त्यांना शाबासकी दिली. आणि आता पुढची गंमत म्हणून सांगतो, तुम्ही म्हटले ठाकरे म्हणजे कोण, देशस्थ की कोकणस्थ, असं टिळकांनी प्रबोधनकारांना विचारलं. आता प्रबोधनकार हे देशस्थही नव्हते आणि कोकणस्थही नव्हते. ते म्हणले अहो मी कायस्थ आहे, म्हणजे मी देशस्थही नाही आणि कोकणस्थही नाही. अरे वा, मग टिळ टिळक तेवढ्याच म्हणजे टिळकांनी त्यांना की का कायस्थ हे दोन्हीमध्ये प्रवीण असतात, तलवारबाजीमध्ये प्रवीण आहेत आणि बुद्धिमत्तेची कामं करण्यामध्येही प्रवीण आहेत, असं टिळकांनी सांगितलं. आणि वगैरे वगैरे तर प्रबोधनकारांनी त्यांच्या त्या याच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे आठवणीमध्ये. तर सांगायचा मुद्दा काय की हे वक्तृत्वावरचं पहिलं पुस्तक मराठीमधलं, आणि त्या काळामध्ये वक्तृत्व नावाच्या कलेचं एक इन्स्टिट्युशनलायझेशन म्हणजे संस्थात्मकीकरण झालं होतं, आणि ते करण्यात जबाबदार जर कोण असतील तर न्यायमूर्ती रानडे. ही वक्तृत्व उत्तेजक सभा ज्याला म्हणतो आपण, तिची स्थापना रानड्यांनी केली आणि त्या सभेच्या अंतर्गतच वसंत व्याख्यानमाला पुण्यात सुरू केली. आणि मग संपूर्ण महा महाराष्ट्रामध्ये त्याचं अनुकरण वगैरे होत राहिलं. आणि विशेषतः टिळकांनी ज्या वेळेला गणेशोत्सव नावाची गोष्ट सुरू केली त्यावेळेला त्या गणपतीच्या उत्सवामध्ये वक्ते बोलवायचे ठिकठिकाणचे, अशा प्रकारची एक पद्धत महाराष्ट्रात संपूर्ण पडली. त्यामुळं हा महाराष्ट्राचा जो इतिहास आहे गेल्या दीडशे दोनशे वर्षांचा, त्याच्यामध्ये वक्तृत्व नावाच्या गोष्टीला अत्यंत महत्त्व आहे असं मला या ठिकाणी आपल्याला मुद्दाम सांगावंसं वाटतं. तर त्या काळात म्हणजे रानड्यांनी जेव्हा सुरू केलं ना हा प्रकार, तर तेव्हा त्यांची पद्धत अशी होती, रानडे हे प्रार्थना समाजाचे आणि त्यांच्या दृष्टिकोनातून तुकोबा म्हणजे फ्रेंड, फिलॉसॉफर अँड गाईड. ते बऱ्याच लोकांना हे माहीत नाही की सुरुवातीच्या काळात म्हणजे निदान रानडे असेपर्यंत त्या वसंत व्याख्यानमालेमध्ये प्रत्यक्ष वक्त्याच्या भाषणाला सुरुवात व्हायच्या अगोदर तुकोबांच्या अभंगाची एखादी ओळ दिली जायची आणि त्याचा कोणीतरी कल्पना विस्तार करायचा. म्हणजे हे ही ही जणू काही आपण म्हणूयात की जसं नमन असतं किंवा नाही का अशा प्रकारे कुठल्याही कार्यक्रमात वगैरे, तसं ते एक प्रकारचं नमन ज्याला म्हणतो आपण तसंच होतं. पुढे ती पद्धत बंद झाली. पण मुद्दा माझा एवढाच आहे की अशा पद्धतीने महाराष्ट्रात एक प्रकारे एक वेगळी पद्धत ज्याला म्हणता येईल आपण, आणि ती सुरू झाली. आणि मग त्या पद्धतीने संपूर्ण मा आता त्या काळात स्वातंत्र्याचा का हे होता, आंदोलनाचा काळ होता, सामाजिक सुधारणांचा काळ होता, अनेक वक्ते निर्माण झाले त्या काळात. म्हणजे सामाजिक सुधारणा करणारे वक्ते ब्राह्मणेतर चळवळीतले वक्ते होते, राजकीय तर प्रश्नच नाही. लोकमान्य टिळकांनी सगळा महाराष्ट्र दौरा करून अत्य अक्षरशः म्हणजे पालथा घातला होता असं म्हटलं तरी चालेल. मग पुढे काय झालं बघा, हळूहळू पुढे वेगळ्या चळवळी उभ्या राहिल्या, कामगारांची चळवळ उभी राहिली. मग कामगारांच्या चळवळीत भाषणं करणारे कम्युनिस्ट नेते, लोकांना अशी खिळवून ठेवणारे डांगे त्या काळामध्ये होते. आणि अशा पद्धतीने लोकांना विश्वासात, म्हणजे हा हा मुद्दा मगाशी मला तुमच्या याच्यातून लक्षात आला की वक्तृत्व म्हणजे काय नेमकं. वक्तृत्व म्हणजे आतिश आतषबाजी नाही शब्दांची, वक्तृत्व म्हणजे यमक वगैरे असं नाही. तर वक्तृत्व सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माहिती आहे का की त्या श्रोत्यांना, ऐकणाऱ्यांना वक्त्याबद्दल विश्वास वाटला पाहिजे. त्यामुळं पहिलं सूत्र मला असं वाटतं की वक्त्यांनी श्रोत्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. हा काहीतरी सांगतोय. म्हणजे चिमी जोशींची एक फार चांगली कथा आहे, म्हणजे चिमणरावांच्या पद्धतीने त्यांनी ते लिहिलं की नाही की चिमणरावांना असं वाटलं की एकदा आपण पण वक्ता व्हावं. मग त्यांनी तयारी केली, पुस्तकं आणली, वाचली इकडं तिकडं आणि प्रचार सुरू केला. चांगले वक्ते आहेत. तर एके ठिकाणी त्यांना व्याख्यानमालेत गणपतीच्या बोलावणं आलं चिमणरावला, आणि चिमणरावांनी सुरुवात केली की लोकमान्य टिळक असे म्हटलेले, यांनी असं म्हटलेले आहे, आणि पुढे ते बोलत राहिले. ॲक्च्युली ते स्वतः काहीच बोलले नाहीत, लोकमान्य टिळकांचं अख्खं भाषण त्यांनी पाठ म्हणून दाखवलं. आता सुरुवातीला काय वाटलं लोकांना की पहिलं वाक्य बहुतेक लोकमान्यांचं असेल, पुढचं सगळं यांचंच असेल, पण प्रत्यक्षात सगळं भाषण टिळकांचं होतं. त्याच्यातलं एक चाणाक्ष तरुण होता, तो उठला नंतर, तो म्हटलं बघा हे तुम्ही तर लोकमान्य टिळकांचं सगळं म म्हणून दाखवलं व्याख्यान, आता आली का पंचायत. पण प्रसंगावधान होता चिमणरावकडे, तो म्हटला मी सांगितलं होतं अगोदर लोकमान्य टिळक असे म्हणतात म्हणून, आणि लोकांनी चक्क त्याच्या बाजूने टाळ्या वाजवल्या, अशी ती कथा आहे. तर हे महाराष्ट्रामध्ये, आणि नंतर तुम्हाला सांगतो विशेषतः संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळेला आपल्याकडे वक्तृत्वाला एक फार मोठं उधाण आलं होतं. म्हणजे खरं तर महाराष्ट्रातील वक्तृत्वाचा इतिहास, म्हणजे मी आणखीन मोर प्रिसाईज ज्याला म्हणतो आपण, असा जर कोणाला जर लिहिता आला ना तर तो फार चांगला प्रकल्प होईल. वेगवेगळ्या विचारांचे लोक, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे चांगले वक्ते होते, ते पार्लमेंटमध्ये वगैरे ते वेगळं, म्हणजे तिथं त्यांचं भाषण वेगळ्या गोष्टी, पण प्रत्यक्षात त्यांच्या अनुयायांच्या समोर ते जे बोललेले आहेत ते आप उपलब्ध आहे. म्हणजे बहुतेक त्यांची भाषणं सगळी त्या खंडांमध्ये येऊन गेली आहेत. तर फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मग ते काय कोट करायचे, कोणाला हे करायचे, कोणाला रिफर करायचे, काय त्यांची स्टाईल होती, विरोधकांना वरती टीका करताना ते कसे कसे करायचे. म्हणजे आता उदाहरणार्थ कहा राजा भोज आणि कहा गंगू तेली असं आपल्याकडं आहे ना, मग ते म्हणायचे कहा राजा और कहा पोत राजा, हे बोलता बोलता हे सगळं त्यांची त्यांची स्टाईल वगैरे या सगळ्या पद्धतीने जर असं काही करता आलं तर मला असं वाटतं की एक चांगला आपल्या पुढे एक मॉडेल ज्याला म्हणतो आपण ते दिसून. आणि वक्तृत्व कुठं नसतं हो, ज्या वेळेला तुम्ही कपडे घेण्यासाठी दुकानात जाता आणि तो सेल्समन न थकता उलगडून दाखवतो एक एक नग, त्यावेळेला तो त्याचं हेही सांगत असतो, वर्णनही करीत असतो आणि तो त्या ग्राहकाला कॉन्फिडन्समध्ये घेत असतो की अरे हे चांगलं आहे, हे तुम्ही घ्या वगैरे वगैरे. तर सगळ्या क्षेत्रामध्ये आपणाला दिसतं. एकच एकच किस्सा सांगतो मी खरं तर, तो फारच इंटरेस्टिंग आहे की पार्लमेंटमध्ये सगळे जे लोक असतात की नाही, आता सध्या पार्लमेंटमध्ये काय चालतं हे मी वेगळं सांगायची गरज नाही, पण फार चांगली जुगलबंदी कधी कधी, म्हणजे चर्चिलची अशी एक गोष्ट आहे बरं का, त्या इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये एक महिला सदस्य होत्या आणि ते चिडून एकदा असं म्हणाला चर्चिलला की मी जर याची बायको असते तर याच्या कॉफीत विष घातलं असतं आणि याला प्यायला दिलं असतं. आता सगळे लोक हे झाले की अरे किती राग आलेला आहे. चर्चिल शांतपणे म्हणाला, मॅडम मी ते विष आनंदाने घेतलं असतं. म्हणजे हा एक जो हजरजबाबीपणा असतो ना, त्याची गरज आहे. आणि तो असणारे खूप माणसं, म्हणजे आता उदाहरण आता आचार्य अत्र्यांचं नाव तर सगळ्याच लोकांना माहिती. आपण जरूर आचार्य अत्र्यांचं काय झालं आहे, त्यांच्या आत्मचरित्रात कऱ्हेचे पाणी जे काही खंड आहेत, आठ वगैरे खंड, त्याच्यात त्यांची भाषणं त्यांनी केलेली. त्यावेळेला ज्ञानप्रकाश नावाचं वर्तमानपत्र असायचं आणि काकासाहेब लिमये त्याचे संपादक होते. तर काकासाहेब लिमये आत म्हणजे त्यांनी सुरू केले आहे अत्र्यांचं अख्खच्या अख्खं भाषण ते, आणि पेपर खपायचं त्याच्यामुळं, अत्र्यांच्या भाषणामुळं. आणि कंसामध्ये हाशा आणि टाळ्या हे ज्ञानप्रकाश लिमये यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे आपल्या पत्रकारितेला. तर ते अत्र्यांची भाषणं फार चांगली आहेत, कशा पद्धतीने बोलायचे, काय बोलायचे, कुठल्या यानं हे करायचे वगैरे वगैरे, तर ते आपण जरूर वाचा. म्हणजे वक्तृत्व वक्ता म्हणून जर तुम्हाला डेव्हलप व्हायचं असेल समजा, तर अशा प्रकारच्या काही गोष्टी निश्चितपणे आपण पाहिल्या पाहिजेत असं ही मी म्हणेन. आणि खूप वेगवेगळे ढंग असतात ना हो. नाना पाटलांना बघा, नाना पाटील जे ग्रामीण म्हटलं तर त्यांचं सगळं हे करणं, बोलणं बिलणं, पण शहरातले लोक त्यांना इतकं रिस्पॉन्स द्यायचे. पुण्यात, मुंबईत त्यांची भाषणं प्रचंड गाजायची. हे का का घडलं? म्हणजे तिथे त्यांना त्या भाषेचा किंवा स्टाईलचा अडसर नाही आला, उलट लोकांनी ते ॲप्रिसिएट केलं की अरे कशा पद्धतीने आक्रमक बोलता आलं पाहिजे माणसांना वगैरे वगैरे वगैरे. तर मुद्दा एवढाच होता माझा की वक्तृत्व ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि विशेषतः शेवटचा मुद्दा, लोकशाहीच्या काळामध्ये वक्तृत्वाला फार महत्त्व आहे. म्हणजे आत्ता त्या वक्तृत्वाचं खूप लोकांनी विडंबनच चालवलं आहे, वक्त्यांनी प्रवक्त्यांनी, ही गोष्ट खरी आहे, पण हा जाईल, हाही काळ जाईल. म्हणजे आत्ता एक फेज आहे, ती आली, त्याला काय कोणाचा इलाज नाही, ती केव्हा तरी जाईल आणि परत एकदा खरं वक्तृत्व खऱ्या पद्धतीने ज्याला म्हणतो आपण ते एस्टॅब्लिश होईल अशी आपण अपेक्षा करूयात. आणि लोकशाहीसाठी का आवश्यक असतं? ग्रीकांच्यामध्ये नगरराज्य होती आणि तिथे एक प्रकारची लोकशाही होती आणि त्या लोकशाहीमध्ये ती डायरेक्ट लोकशाही, म्हणजे लोक जायचे तिथं, प्रत्येकाला हक्क असायचा, बोलायचे. तर तिथे सांगायची गोष्ट फार इंटरेस्टिंग आहे, कसं बोलावं याच्या शाळा चालवायचे लोक. सोफिस्ट नावाचे जे लोक होते, एक संप्रदायच होता एक प्रकारचा, तर ते शिकवणे घ्यायचे की कसं बोललं पाहिजे. आणि मग त्यांनी काय केलं, त्यांच्यापैकी एक मनुष्य होता, त्याचं नाव आयसोक्रेटस. आयसोक्रेटस तर त्या आयसोक्रेटसने एक पुस्तकच लिहिलं बरं का. त्या पुस्तकाचं नाव पीडिया, ग्रीक भाषेमध्ये अर्थात. तर त्या पीडियामध्ये त्यांनी काय केलं माहिती का, की चांगल्या वक्तृत्वाचे नमुने पेश केले. असे एक संग्रह येतो उत्तम, आणि तिथं त्यांनी शब्द वापरला चांगल्या वक्तृत्वाला, त्या भाषणाला त्यांनी सांगितलं की याला म्हणायचं पॅराडाईम. आपण आपल्यापैकी बरेच लोकांनी पॅराडाईम नावाचा शब्द ऐकला असेल. पॅराडाईम शिफ्ट हे कदाचित त्या कून वगैरे लोकांचं जे सा सायन्सच्या बाबतीत तेही माहिती असेल काही लोकांना, पण हा पॅराडाईम शब्द तिथनं आला पहिल्यांदा वक्तृत्वासाठी. ग्रामरमध्ये तो वापरतात, म्हणजे अमुक शब्द कसा चालतो, त्याचा पॅराडाईम कोणता, मग अकारांत पुल्लिंगी तर मग देव शब्द असेल, मग तो येतो तुमच्या ह्याच्यामध्ये. अशा पद्धतीने पॅराडाईम म्हणजे खरं तर हे जरा अतिच होईल, पण वक्तृत्व ज्याला खरोखर वक्तृत्व म्हणूनच डेव्हलप करायचं स्वतःला, ते केलं पाहिजे असं माझं अजिबात म्हणणं नाही. पण समजा एखाद्याने ठरवलं तर त्यांनी काय ध्येय बाळगलं पाहिजे, त्यांनी असं ध्येय बाळगलं पाहिजे की माझं प्रत्येक भाषण हा एक पॅराडाईम झाला पाहिजे, म्हणजे अनुकरण करावं इतरांनी, इतकं ते चांगलं असलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी बोललं पाहिजे. एकच उदाहरण शेवटचं, सगळ्यात उत्तम भाषण कोणाचं वक्तृत्वाच्या कॉन्टॅक्टमध्ये, तर ज्या वेळेला कौरव आणि पांडव यांच्यामध्ये युद्ध व्हायची वेळ आली आणि पांडवांचं मागणं काय होतं की आम्हाला आमचा वाटा द्या, जास्त काय मी मागत नाही आणि वगैरे वगैरे. तर ते काय तसा वाटा द्यायला तयार नव्हते, त्यांची खुमखुमी होती, युद्ध करायची त्यांची इच्छा होती. तर त्यांना युद्धापासून परावृत्त करावं म्हणून त्यांच्या दरबारात जाऊन त्यांना युद्धाची व्यर्थता पटवून द्यावी, हे काम स्वतः श्रीकृष्णाने आपल्याकडे घेतलं. आणि श्रीकृष्ण कौरवांच्या दरबारात गेला, धोक्यात घालून स्वतःचा जीव, कारण तिथेही कौरवांनी प्रयत्न केलेच त्याला हे करण्याचा. तिथं त्यांनी जे भाषण केलं ते फार अप्रतिम भाषण आहे. दूत म्हणून, पांडवांचा दूत म्हणून तो गेला. तर दूताचा एक आणखीन वेगळाच प्रकार असतो, लक्षात घ्या. तर ते जर आपण जरूर वाचा, महाभारतामध्ये तुम्हाला कृष्णाचं ते भाषण ऐकायला मिळेल. आणि तिथे त्यानं काय सांगितलं की जे आज रिलेव्हंट आहे. आज आपण पर्यावरणाच्या गोष्टी करतो, सगळीकडे नाश चाललेला आहे जंगलांचा वगैरे वगैरे, आणि त्यामुळं मग कसं बिबट्या कसे येतात, बिबटे बाहेर त्यांच्या जंगलाच्या याच्यात सोडून वगैरे वगैरे, आपण सगळं नेहमी ऐकतो, बघतो, वाचतो. तर पहिल्यांदा कृष्णाने सांगितलेलं आहे ते, ज्याला मी इकॉलॉजिकल पॅराडाईम म्हणेन, की कौरव आणि पांडव कसे आहेत. कृष्णाने असं सांगितलं की वन असतं म्हणजे जंगल, आणि वनामध्ये वाघ असतात. तर जंगल तोडण्यासाठी लोक काय येत नाहीत जंगलात कुऱ्हाडे विराडे घेऊन, कारण त्यांना वाघांची भीती वाटते.
आणि वाघ कुठे असतात सुरक्षित? वाघ बाहेर जात नाही जंगलाच्या, ते जंगलामध्ये सुरक्षित असतात. म्हणून वाघ आणि व्या म्हणजे व्याघ्र आणि वनं एकमेकांच्यावरती अवलंबून आहेत. म्हणजे ज्याला वाघ पाहिजे आहेत त्यांनी वनाचं रक्षण केलं पाहिजे आणि ज्याला वन पाहिजे आहे त्यांनी वाघाचंही रक्षण केलं पाहिजे. हे सांगून कृष्ण पुढे म्हणाला की पांडव हे व्याघ्र आहेत आणि कौरव हे वन आहेत, त्यामुळं वाघालाही मारू नये आणि झाडांनाही तोडू नये. हा इकॉलॉजिकल मुद्दा आहे. हे उदाहरण कोण सांगतंय? कृष्ण सांगतोय. म्हणजे आता तुमच्या लक्षात मुद्दा आहे की वक्तृत्वाला अर्थात कौरवांच्यावर त्याचा काही परिणाम नाही झाला. हा वेगळा, एवढा भला मोठा कृष्ण, पण कृष्णाचा सुद्धा त्यांनी ऐकलं नाही आणि शेवटी जे व्हायचं ते झालंच. पण मुद्दा हा आहे की कशा पद्धतीने आपली बाजू मांडली पाहिजे हे समजण्यासाठी अशा प्रकारच्या गोष्टी जरूर पाहाव्यात, जरूर वाचाव्यात. आणि आपली नजर, आपले कान कुठल्याही एका विशिष्ट विचारसरणीला न वाहता, हे फार सोपं असतं. म्हणजे कुठल्या तरी आपण कळपात गेलो ना, आपल्याला एक संरक्षण मिळतं, एक सिक्युरिटीची भावना असते, वा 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 वा. तसं न करता आपण सगळ्या गोष्टी पाहाव्यात, सगळ्यांना समजून घ्यावं आणि त्याच्यातनं आपलं मत बनवावं. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. परत एकदा या सगळ्या आमच्या संयोजक मित्रांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता जाहीर होईलच निकाल वगैरे, ज्यांना मिळणार आहे पुरस्कार किंवा आता मिळालेलाच आहे, फक्त जाहीर व्हायचं राहिलं आहे, त्यांचं अभिनंदन करून आणि त्यांना त्यांच्या पुढच्या करिअरसाठी, म्हणजे वक्ता म्हणून तर नक्कीच, पण जिथे जिथे जातील तिथे जिथे त्या त्या क्षेत्रात त्यांना त्या याचा उपयोग व्हावा वक्तृत्वाचा, अशा शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.